हा रे ना दे ना दे ना दे ना रे दा रे रे ना रे रे ना रे रे ना. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं, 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 असं कसं देवाचा देव पायी ठकडा. असा कसा देवाचा देव पायी ठकडा, देवाचा देव पायी ठकडा. गवळ घरी जातो, गवळ घरी जातो, दही दूध खातो, दही दूध खातो, गवळ्या घरी जातो, गवळ्या घरी जातो, दही.